आपल्यासोबत latur शहरचे आमदार amit deshmukh आहेत. अमित सर, पहिल्यांदा असं होतंय की विरोधी आमदार आज शपथच घेणार नाहीयेत. काय कारण आहे? आज शपथविधी का होत नाही आपण?
नाही, महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका ज्या अलीकडे झाल्या आणि त्याच्यामध्ये ज्या काही तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत आणि त्या तक्रारी काँग्रेस पक्षानं निवडणूक आयोगाकडे देखील नोंदवलेल्या आहेत, त्याचं अजून निरसन झालेलं नाही आहे. आणि महाराष्ट्रामध्ये मरकडवाडी एक गाव आहे जिथं ग्रामस्थांनीच या प्रक्रियेवर संशय व्यक्त केलेला आहे. त्याच्यामध्ये तर कोणी राजकीय पुढाकार घेतलेला नाही आहे. त्यामुळे त्या ग्रामस्थांच्या आदराखातर आज महाविकास आघाडीनं शपथग्रहण सोहळा जो विधिमंडळामध्ये होतोय त्यावर बहिष्कार घातलेला आहे आणि मरकडवाडीच्या समर्थनामध्ये आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत, म्हणजे एकंदरीत त्यांनी जी शंका उपस्थित केलेली आहे निवडणूक आयोग आणि निवडणूक प्रक्रियेवर, त्याच्या निषेधार्थ आम्ही हे पाऊल उचललेलं आहे.
ईव्हीएमचा विषय काढताना फडणवीसांनी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की लातूरमध्येच एकीकडे amit deshmukh जिंकले, धीरज deshmukh हरलेत, त्यामुळे ईव्हीएमवर संशय घेऊ नका. तुमचंच उदाहरण दिलं.
ते नाही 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 ते मी ऐकलं ते, त्याच्यामध्ये ई व्ही एमच्या संशयावर म्हणजे जो संशय आहे त्याच्यातनं सुटका होत नाही. म्हणजे असं असं दिसतंय की शहरामध्ये जे जमलं नाही ते ग्रामीणमध्ये जमलं, असा याचा अर्थ होतो.
म्हणजे एकीकडे काहीतरी घडलं, दुसरीकडे वेगळंच घडलं असं.
हा, त्यांना एका ठिकाणी यश आलं, एका ठिकाणी अपयश आलं, असं आम्ही म्हणू.
तर ग्रामीणमध्ये नक्की ईव्हीएम कारण आहे की आणखीन काही फॅक्टर्स होते की त्याचा अंदाज आला नाही?
मला असं वाटतं की प्रक्रिया जी आहे, निवडणूक प्रक्रिया आहे, याच्यावर ई व्ही एम हा काही मुंबईतच मुद्दा उपस्थित होतोय का नाही, हा दिल्लीमध्ये उपस्थित होतोय, हा बंगालमध्ये उपस्थित होतोय, हा म्हणजे अगदी चंदीगडमध्ये सुद्धा उपस्थित होतोय. त्यामुळं काही हा मुद्दा महाविकास आघाडीच उपस्थित करते असं नाही, हा सर्वत्र हा मुद्दा उपस्थित होतोय. जगात याची चर्चा होते. म्हणजे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाची निवडणूक झाली ती बॅलेटवर झाली. म्हणजे आता जे जे तंत्र आपण पाश्चात्य देशातून इथं आणलं ते देशच हे तंत्र उपयोगात आणत नाही, कारण it is not you know fool proof. त्यामुळं मला असं वाटतं की याच्यातनं आपणही कुठंतरी म्हणजे धडा घेतला पाहिजे. शेवटी कसं आहे की दूध का दूध पाणी का पाणी ये हो जाने दीजिए ना. म्हणजे याच्यामध्ये सगळेच पक्ष आहेत, म्हणजे कधी भाजपसुद्धा टीका करते, कधी काँग्रेस टीका करते, कधी शिवसेना टीका करते, कधी राष्ट्रवादी टीका करते, किंवा इतर जे पक्ष आहेत ते टीका करतात. त्यामुळे या सगळ्या संशयाच्या घेऱ्यातनं ई व्ही एमला काढावं लागेल ना कधीतरी, ते सगळ्यांनी मिळून केलं पाहिजे असं मला
नाही, आज शपथ तुम्ही घेत नाही आहात, या माध्यमातून महाविकास आघाडी काही मोठं आंदोलन उभं करण्याच्या तयारीत आहे का?
आहे. नक्कीच ना, हे सांकेतिक आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आंदोलन आणखी तीव्र होईल. आणि इंडिया आघाडीने तरी भूमिका घेतली आहे की इंडिया आघाडीचं सरकार दोन हजार एकोणतीस साली जेव्हा या देशामध्ये येईल तेव्हा E V M हे बंद होईल प्रक्रिया, असा इंडिया आघाडीने भूमिका घेतली आहे.
खूप खूप धन्यवाद. आपल्यासोबत amit deshmukh होते आणि त्यांनी मोठं आंदोलन भविष्यात उभं करणार असल्याचंच सांगितलेलं आहे. Lokmat, Mumbai.